नमस्कार जय निसर्ग शेतकरी मित्रांनो, आपण सध्या Shailesh Nursery Malkapur या ठिकाणी. शैलेश नर्सरीच्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. मी अनुप आज आपल्याला या व्हिडिओमध्ये थोडीशी नारळाबद्दल माहिती देणार आहे. हा आपल्या शैलेश नर्सरीमध्ये एकवीस इंच बाय एकवीस इंचच्या म्हणजे साठ किलोच्या बॅगमधला हा म ग्रीन डॉर्फ नारळ आहे. तुम्ही पाहू शकता त्याची साईज वगैरे कशा पद्धतीने झालेली आहे, खोडाची साईज कशी आहे, प्रत्येक रोपाची खोडाची साईज तुम्ही पाहू शकताय. एकदम सुंदर असा अडीच वर्षाचा हा ग्रीन डॉर्फ नारळ आहे. ग्रीन डॉर्फ म्हणजे काय तर बुटक्या जातीचा नारळ आहे आणि फळ खूप कमी हाईटवरती फळधारणा होत असते. आणि तशाच पद्धतीने फळाची संख्या म्हणाल तर अडीचशे ते तीनशे वार्षिक फळं लागत असतात त्याला. आता नारळाची लागण किती बाय कितीवरती करावी तर नारळाची लागण ही वीस बाय वीस वरती करावी. एकरी शंभर ते एकशे दहा रोपं बसतात आणि त्याच्यामध्ये आपण मसाल्याच्या रोपांचं वगैरे अंतर पीक घेऊ शकतो. तर अशा पद्धतीने हा सिलेक्शन करून आपण kolhapurसाठी नारळ लोड करत आहोत. वीस नारळ या गाडीमध्ये लोड होणार आहे, बाराशे किलो वजन होणार आहे. आणि अशा पद्धतीने ह्या जितोला आपण वीस नारळची रोपं आपण लोड करत आहोत. तर तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने सिलेक्शन करून रोपं आणली जात आहेत आणि ती या गाडीमध्ये व्यवस्थितरित्या ठेवून आपण कस्टमरपर्यंत पाठवत आहोत. नेहमी आपण पाहतो असतो की अशा पद्धतीने थप्पी मारलेली असते, पण आज क्वांटिटी कमी असल्यामुळे आपण असा सरळ ठेवून नेत आहोत. तर हाईट वगैरे तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने आहे, पानाची साईज आणि पानं फाटायला लागलेली आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता त्याची खरी जी वाढ आहे ती जमिनीत लागल्यापासून चालू होणार आहे. आणि असं व्यवस्थित एकदम सिलेक्शन करून जाड खोडाचा आपण लोडिंग करत आहोत. याचं देखील तुम्ही खोड पाहू शकता कशा पद्धतीने झालेलं आहे, एकदम जाड खोड आणि मजबूत खोडाचा आणि व्यवस्थित वाढलेला असा हा प्रत्येक नारळ तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने त्याचं खोड वगैरे झालेलं आहे. असा व्यवस्थित नारळ आपण सिलेक्शन करून साठ किलोच्या बॅगमधला म्हणजेच एकवीस इंच बाय एकवीस इंचाच्या बॅगमधला हा नारळ आपण या गाडीला वीस लोड करत आहोत kolhapurसाठी. तर अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा. तशाच पद्धतीने तुम्ही हा व्हिडिओ मित्रमैत्रिणींपर्यंत जास्तीत जास्त पाठवा, जेणेकरून त्यांना देखील समजेल की अशा पद्धतीने नारळ कुठे अवेलेबल आहे किंवा आपल्या महाराष्ट्रामध्ये हा अशा चांगल्या प्रतीचा नारळ कुठे मिळतो हे त्यांना समजण्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तशाच पद्धतीने व्हिडिओ आवडला असेल तर लाईक कमेंट करायला विसरू नका. तुम्ही नेहमी कमेंट्स आणि लाईकच्या माध्यमातून आम्हाला खूप प्रोत्साहन देत आलेलाच आहात आणि असंच आम्हाला प्रोत्साहन अजून हवं आहे, त्याच्यासाठी तुम्ही लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.